नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पांसाठी उकडीचे मोदक पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण मोदकासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर त्यासाठी मी इथे एक वाटी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घेऊ शकता. इथे काजू, बदाम व मनुके मी इथे बारीक कट करून घेतलेले आहेत. एक चमचा खसखस व वेलची पूड घेतलेली आहे. इथे वेलची पूड साखरेमध्ये बारीक करून घेतल्यामुळे जास्त दिसत आहे.
एक चमचा तूप घेतलेला आहे.
याच्यामध्ये खसखस टाकून घेऊयात. खसखस थोडीशी परतली गेली की याच्यामध्ये आपल्याला एक ओलं खोबरं टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये गूळ टाकून घेऊयात. गूळ आणि खोबरं आपल्याला एकसारखा परतून घ्यायचं आहे. गूळ इथे आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण काजू बदामचे काप टाकून घेऊयात. याला एकदम व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गूळ इथे छान असा वितळलेला आहे. आता आता आपण याच्यामध्ये वेलची पूड टाकून घेऊयात. मिक्स करून घेऊयात. मिश्रण इथे तयार आहे. गॅस बंद करून घेऊयात आणि थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आता आपण पिठाची उकड काढून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि एक छोटी वाटी दूध घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं अगदी मीठ टाकून घेणार आहोत व एक चमचा तूप. आता आपल्याला याला उकळी येऊ द्यायची आहे. आता इथे याला छान अशी उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आपण पीठ टाकून घेऊयात. पिठाची आपल्याला एक पाच ते दहा मिनिट कमी गॅसवरती उकड काढून घ्यायची आहे. तर इथे आता पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. गरम असतानाच हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे मी पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत. अशा पद्धतीने राहिलेले सर्व आपण बनवून घेऊयात. तर इथे आता आपण याची एक छोटीशी पारी लाटून घेणार आहोत. आता आपल्याला याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. याच्यामध्ये सारण भरून घेऊयात. ह्या सर्व पाकळ्या आपल्याला एकाच दिशेने अशा बंद करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने.
अशाच पद्धतीने आपण राहिलेले सर्व मोदक बनवून घेऊयात. आता आपण यांना उकडण्यासाठी ठेवणार आहोत. चाळणीला इथे मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मोदक ठेवून घेऊयात. तर पाण्याला इथे छान अशी उकळी आलेली आहे. आपण याच्यामध्ये ही चाळणी ठेवून देऊयात. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण याला दहा मिनिटांसाठी याची वाफ घेणार आहोत. तर इथे आता दहा मिनिट झालेले आहेत आणि मोदक आपले छान असे उकडले गेलेले आहेत. छान असा रसरशीत आपला मोदक बनवून तयार आहे. तर उकडीचे मोदक आपले खाण्यासाठी तयार आहेत. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.